Sanej Ayurvedic food supplement and medicine. दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी सव्वा तीनच्या सुमारास भास्कर महाडकी, सर्वे नंबर पंचवीस ओब्लिक चार, खेडेकर चाळ, महादेव मंदिराच्या समोरील लेन, आंबेगाव पठार, पुणे येथून महिला नामे श्रुती अनिकेत गुजर, वयवर्ष तीस, धंदा गृहिणी, राहणार सर्वे नंबर पंचवीस ओब्लिक चार, खेडकर चाळ, महादेव मंदिराच्या समोरची लेन, आंबेगाव पठार, पुणे या पायी जात असताना पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा दुचाकी गाडीवरील अनोळखी इसमाने फिर्यादी यांच्या गळ्यातील पंधरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र जबरदस्तीने ओढून चोरी केलंय. म्हणून फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ ऑब्लिक चार अन्वये गुन्हा दाखल केला आहे. दाखल गुन्ह्यातील अनोळखी आरोपीचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक डी एस पाटील यांनी तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या. त्यानुसार तपास पथकाचे अधिकारी व पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, अवधूत जमदाडे यांनी घटनास्थळावरील सुमारे पन्नास ते साठ सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले. त्यामध्ये पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा दुचाकी गाडीवर एक संशयित इसम दिसून आला. त्या संशयित इसमाचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार यांना आरोपी नामे समर्थ राजू कोथिंबिरे, वयवर्ष सव्वीस, राहणार निवृत्तीनगर, वडगाव बुद्रुक, पुणे, मूळ गाव जुनी मिल चाळ, सोलापूर हा गुन्ह्यात वापरलेला दुचाकी गाडीवर लेकटाऊन भागात महिलांची टेहाळणी करत असताना दिसून आला. लागलीच त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपासणी करून त्याचा नमूद गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्याने त्यास गुन्ह्यात अटक केली आहे. अटकेदरम्यान आरोपीकडे तपास करता त्यानं आणखी सोन्याचा लक्ष्मी हार व दुचाकी गाडी चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून दोन लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे बत्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र व हार तसेच दुचाकी गाडी जप्त केली आहे. आरोपीकडून भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन व सिंहगड रोड पोलीस स्टेशन यातील गुन्हे उघडकीस आलेले आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.